नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या मागच्या काही दिवसांपासून सातत्याने भारतावर टॅरिफ लावण्याची धमकी देत होते. आधी ते 25% म्हणत होते, पण नंतर काल अमेरिकेने भारतावर 50% टॅरिफ लावलेला आहे असल्याची जाहीर या सगळ्याच विषयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदा बोलले होते की त्यांनी अमेरिकेला जशाचं तसं उत्तर दिलेलं आहे. म्हणजेच की अमेरिकेने भारतावर 50% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला होता. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्याच प्रतिक्रिया दिली आहे की भारत शेतकऱ्यांच्या हितासाठी कुठलीही तडजोड करणार नाही, शेतकरी आणि मच्छीमारांच्या हितासाठी कुठलीही तडजोड होणार नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केले आहे. यांची मला व्यक्तिगत पातळीवर मोठी किंमत चुकवावी लागेल, म्हणजेच की मी प्रत्येक किंमत मोजायला तयार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. डोनाल्ड ट्रम्प मागच्या काही दिवसांपासून सातत्याने भारतावर टॅरिफ लावण्याची धमकी देत होते. त्यांनी 50% टॅरिफची घोषणाही केली आहे. म्हणजेच की या महिन्याच्या सुरुवातीलाच अमेरिकेने भारतावर 25% टॅरिफ लावल्यावर असल्याचं म्हटलं होतं. म्हणजेच की काल रात्री अमेरिकेकडून भारतावर 50% टॅरिफ लावण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वारंवार सार्वजनिक मंचावर अशी वक्तव्य करत होते, पण भारत सार्वजनिकरित्या कोणतीही प्रतिक्रिया देणं टाळत होता. अमेरिकेसोबत चर्चा करून तोडगा काढण्यात भारताने प्रयत्न केला होता. अमेरिकेसोबत ट्रेड डीलवर प्रदीर्घ चर्चा झालेली आहे. म्हणजेच की डेअरी आणि कृषी क्षेत्र खुली करण्यासाठी अमेरिकेची मागणी मान्य झाली नाही, त्यावरून ट्रेड ही फिसकवली. म्हणजेच की काही झालं तरी हे सेटवर खुलं राहणार नाही, तर असं भारताने स्पष्ट केलं आहे. देशातील हरित क्रांतीचे जनक म्हणजेच की MS Swaminathan यांच्या जन्मशताब्दी महोत्सव कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत होते की आमच्यासाठी आमच्या शेतकऱ्यांचं हित सर्वोच्च आहे. भारत आपले शेतकरी, मच्छीमार आणि डेअरी शेतकरी यांच्या हिताशी कुठलीही तडजोड करणार नाही. मला माहिती आहे यासाठी सर्व व्यक्तिगत पातळीवर मोठी किंमत चुकवावी लागणार आहे, यासाठी तयार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं.